श्री स्वामी समर्थ मित्रांनो, यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात सुखात जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा श्री स्वामी समर्थ महाराज पूर्ण करोत हीच स्वामी चरणी प्रार्थना करूया आणि आपल्या आजच्या नवीन माहितीपूर्ण वास्तू टिप्स विषयीच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही आज जाणून घेणार आहात की दररोज उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवल्यास आपल्या घरातील अनेक समस्या सुटतील, जसं की नोकरी, विवाह, मुलांचे शिक्षण, बऱ्याच समस्यांचं निरासन होईल आणि आपल्या घरामध्ये शुभ कार्य घडायला लागतील. तर मित्रांनो, आपण आज याविषयीची माहिती घेणार आहोत. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ हा संपूर्ण पाहता येईल. तर बघा, आपल्या घरातील जो मुख्य दरवाजा असतो तो आपल्या सर्व घराचं एक मेन जागा असते, म्हणजे ती मुख्य जागा असते, म्हणून तर त्याला मुख्य उंबरठा असंही म्हटलं जातं. कारण या उप मुख्य उंबरठ्यातूनच आपल्या घरामध्ये ज्या काही चांगल्या ऊर्जा असतील, वाईट ऊर्जा असतील त्या प्रवेश करत असतात. आणि मुख्य उंबरठा हा आपल्या घरातील सर्व वस्तूशी, घरातील व्यक्तीशी संबंधित येत असतो, कारण त्याच दारातून आपल्या घरामध्ये चांगल्या लहरी आणि वाईट लहरी या दोन्ही लहरी येत असतात आणि त्याच घरातून आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करतात. पण काही वाईट व्यक्ती, जसं की काही निगेटिव्ह असणारे माणसं, चांगली माणसं, वाईट माणसं हे सुद्धा त्याच दारातून आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. म्हणून तर आपल्या घराचं जर मेन जे भाग असेल तर ते म्हणजे आपल्या घरातील मुख्य उंबरठा, मुख्य दरवाजा. आता हा जो मुख्य दरवाजा आहे, बऱ्याच जणांचा दरवाजा बघा असा असतो मुख्य उंबरठा की त्यांच्या घरासमोर काहीतरी घाण पसरलेली असते, दरवाजाच्या समोर कुठेतरी पाणी साचलेलं असतं किंवा काहीतरी कचरा एकत्र तयार के केलेला असतो. ह्या अनेक ज्या गोष्टी असतात त्या घराच्या समोर आपल्याला कधीही आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर स्वच्छताच ठेवायला लागते, कारण त्या जिथे स्वच्छता असेल, तिथे पवित्रता असेल, त्या ठिकाणी लक्ष्मी माता ह्या वास करत असतात. मग लक्ष्मी मातेचा प्रवेश ह्या आपल्या घरामध्ये त्या उंबरठ्यातूनच होत असतो. आणि ज्या चांगली ऊर्जा आपल्याला घराला मिळण्यासाठी सुद्धा मुख्य दरवाजा हा टापटीप आणि स्वच्छ असणे तेवढंच महत्त्वाचा भाग आहे. आणि मुख्य दरवाजा हा आपल्या सर्व गोष्टींचा आणि सर्व आपल्या घरातील कुटुंबातील व्यक्तीच्या बाबतीत ज्या घटना घडतात त्या त्यावर आधारित आधारित असतात. बघा, मुख्य दरवाजा, आता मुख्य दरवाजा म्हटलं तर दररोजच तिथे आपण स्वच्छता करायला हवी. दररोजच तिथली सकाळी अगोदर उठल्याबरोबर तिथली जी वाईट गोष्टी असतात, जसं की आपण तिथे झाडून काढणे, फरशी पुसणे, हे सगळं व्यवस्थित करून तिथं तिथं स्वच्छता आणि पवित्रता राखायला हवी. आणि त्यानंतर बघा, बरे आपल्या दररोज मुख्यदाराच्या समोर रांगोळी ही असायलाच हवी, कारण रांगोळीच्या माध्यमातून जर दारात रांगोळी असेल तर वाईट ऊर्जा हा घरात प्रवेश करत नसतात शास्त्रानुसार. म्हणून तर दारासमोर रांगोळी काढण्याची प्रथा ही परंपरा ही अनेक काळापासून सुरू आहे. आणि पहिले तर मुख्य दरवाजाची दररोज पूजा करणे, मुख्य दरवाजाला हळदीचं लेपन करणे, ह्या सर्व गोष्टी जवळपास आपल्याला माहीत आहेत. कारण मुख्य दरवाजाला जर दररोज हळदीचं लेपन असेल तर हळद ही आपल्या घरामध्ये चांगली ऊर्जा आणण्यासाठी आणि वाईट ऊर्जा बाहेर फेकण्यासाठी अत्यंत महत्त्वाची वस्तू मानली जाते. पण त्याचबरोबर आपल्याला ही एक वस्तू आपल्या दरवाजावर उंबरठ्यावर ठेवायची आहे. आता हळदीचं आपण लेपन करतो, पण ही वस्तू आपल्याला त्या दरवाजावर ठेवायची आहे. तर बघा, आपल्याला दरवाजावर ठेवण्यासाठी ही एक वस्तू बनवायची, म्हणजे की आपले जे तांदूळ असतात त्या तांदूळ हे आपल्याला अख्खे तांदूळ घ्यायचे आहेत. म्हणजे तांदूळ कुठलाही फुटलेला किंवा तुटलेला तांदूळ आपल्याला या दररोज ठेवण्यासाठी वापरायचा नाही आहे. कारण फुटलेला तांदूळ, तुटलेला तांदूळ जर आपण पूजेमध्ये याचा उपयोग केला तर त्या पूजेचं फळ आपल्याला मिळत नसतं. म्हणून तर तुटलेला आणि फुटलेले तांदूळ सोडून आपल्याला अख्खे शाबीत तांदूळ घ्यायला घ्यायचे आहेत. आता दररोज किती तांदूळ लागतील, दहा ते अकरा तांदूळ जरी आपल्याकडे त्याचे दाणे असतील तरीही चालतील. बघा, त्यासाठी आपण एकदाच हा उपाय, एकदाच ह्या वस्तू व्यवस्थित बनवून ठेवायच्या, म्हणजे तांदूळ स्वच्छ करून घ्यायचे आणि त्यामध्ये थोडं हळदी आणि कुंकू मिश्रित करायचं, म्हणजे ते तांदूळ न राहता त्यापासून जमलेल्या त्या अक्षत तयार होत्या. ह्या ज्या अक्षत असतात त्या आपल्या सर्व गोष्टीसाठी खूप चांगल्या असतात. मग ज्यावेळेला आपण दररोज उंबरठ्याची पूजा करू, ती पूजा झाल्याच्या नंतर हळदीचं लेपन, हळदीचं लेपन झाल्याच्या नंतर त्यावर दोन्ही साईडला कुंकाने स्वास्तिक काढायची आणि कुंकाने स्वास्तिक काढल्याच्या नंतर त्या स्वास्तिकवर आपल्याला हे तांदळाचे दाणे आपल्या हातात येतील तेवढे दोन्ही साईडला टाकून द्यायचं. कारण बघा, अक्षदा म्हणजे सर्व काही अक्षय होणे, सर्व काही शुभ कार्य घडून येणे. मग दररोज जर आपण आपल्या मुख्य उंबरठ्यावर हे अक्षदा अर्पण केल्या तर आपल्या घरात सर्व कार्य शुभ घडायला लागतील. कारण अक्षदा हे शुभ याचं प्रतीक आहे.
म्हणून तर आपण अख्खे तांदूळ घेऊन त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकल्याच्यानंतर ज्या अक्षदा तयार होतात त्या पूजेसाठी सुद्धा तशाच अक्षदा आपल्याला वापरायच्या असतात. कधीही तांदूळ आपण घेतले पंचीपाळामध्ये आणि तेच तांदूळ देवाला वाहिले तर ते पांढरे तांदूळ वाहिल्याप्रमाणे होतात. पण त्या तांदळामध्ये आपण जर हळदी कुंकू थोडंसं मिक्स केलं आणि नंतर ते तांदूळ देवाला वाहिले तर त्या अक्षदा मानल्या जातात. म्हणून अशा हे अक्षदा आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर दररोज टाकायचे आहेत. बघा, दररोज पूजा करून ज्या वेळेला सकाळी हे अक्षदा आपल्या मुख्य दरवाजावर आपण टाकतो त्यावेळेला आपल्या घरातील शुभ कार्य हे घडायला लागतील आणि आपल्या घरात एक चांगली ऊर्जा निर्माण होईल. कारण त्या दरवाजातूनच प्रवेश ही चांगली ऊर्जा करत असते आणि तो दरवाजा अक्षत टाकल्याच्या नंतर वाईट ऊर्जा ही घराच्या बाहेर पडेल आणि चांगली ऊर्जा ही आपल्या घराच्या आत प्रवेश करेल. तर दररोज आपल्या उंबरठ्याला ही एक वस्तू म्हणजे तांदूळ आपल्याला उंबरठ्यावर टाकायचे आहेत. नोकरी विवाह बाबतीतले समस्या सुटतील, घरात शुभ कार्य घडून येतील. कोणाचा विवाह जमत नसेल, कोणाला जॉब लागत नसेल, नोकरी लागत नसेल, मुलं शिक्षणामध्ये कमी गुण घेत असतील, मुलं अभ्यासाचा कंटाळा करत असतील, म्हणजे जी काही निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये असेल ती संपूर्ण संपून जाईल आणि आपल्या घरामध्ये एक शुभ कार्य घडायला लागतील, चांगले कार्य घडायला लागतील. तर महिलांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याविषयीची माहिती मिळेल. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.